मौनी अमावस्या विशेष एक नारळाचा चमत्कारी उपाय, सर्व कामात यश मिळवणारे उपाय या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका अत्यंत पवित्र, गूढ आणि शक्तिशाली दिवसाबद्दल बोलणार आहोत, जो दिवस तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर करू शकतो, नकारात्मक ऊर्जा नष्ट करू शकतो आणि सर्व कामात यश मिळवून देऊ शकतो. तो दिवस म्हणजे मौनी अमावस्या. मित्रांनो, मौनी अमावस्या या शब्दातच आहे. मौनी अमावस्या हा दिवस मौन, मौनी म्हणजे मौन, साधना, शांती आणि आत्मशुद्धीचा दिवस मानला जातो. या दिवशी केलेले कर्म, दान, जप, उपाय हे सर्व थेट अनेक पटीने फळ देतात. शास्त्रानुसार मौनी अमावस्येला पूर्वजांचा आशीर्वाद हा आपल्याला भरभरून मिळत असतो. त्यामुळे मौनी अमावस्या दिवशी आपण आपल्याला पितृदोष असतील तर पूर्वजांना आपण काय करायचा उपाय हा आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. देवकृपा आणि सकारात्मक शक्ती अत्यंत प्रभावीपणे प्राप्त होते. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक नारळाचा असा चमत्कारी उपाय जो केल्यावर आपल्याला नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, पैसा, कर्ज, लग्न, आरोग्य, शिक्षण सर्व क्षेत्रात यश मिळायला सुरुवात होते. तर मित्रांनो, हा उपाय करताना मनात कोणतीही भीती ठेवू नका. फक्त श्रद्धा, विश्वास आणि शांती ठेवा. सकाळ लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. नंतर एक पूर्ण नारळ घ्या. तो नारळ स्वच्छ पाण्याने धुवा. नारळ हातात धरून डोळे बंद करा आणि मनात तुमची सर्व इच्छा बोला. नोकरी हवी असेल, व्यवसायात वाढ हवी असेल, कर्जमुक्तीसुद्धा तुम्हाला हवी असेल, लग्नाचा अडथळा दूर व्हावा असे तुम्हाला वाटत असेल, घरातील क्लेश दूर व्हावेत असे तुम्हाला वाटत असेल, जे काही मनात आहे ते सर्व सांगा. यानंतर हा मंत्र तुम्ही 21 वेळा म्हणा. ओम नमः शिवाय किंवा ओम नमो नारायण किंवा ओम श्री गणेशाय नमः या तीन मंत्रापैकी कोणताही एक मंत्र तुम्ही 21 वेळा म्हणू शकता. हा जप झाल्यानंतर नारळावर थोडेसे हळदी कुंकू लावा आणि यानंतर तो नारळ वाहत्या आपल्याला मुख्य दरवाजावरून हा तो नारळ फिरवून घ्यायचा आहे आणि तो नारळ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. नदी, ओढा, समुद्र किंवा स्वच्छ वाहणारे पाणी जिथे मिळेल तिथे. पाणी नसेल तर तो नारळ एखाद्या वडाच्या, पिंपळाच्या किंवा तुळशीच्या झाडाखाली श्रद्धेने ठेवायचा आहे आणि अशा ठिकाणी, मोकळ्या ठिकाणी ठेवू नका, जेणेकरून कोणाचा अपघात होईल. तो एखाद्या झाडाच्याच खाली नक्की ठेवा. मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर नकारात्मक शक्ती नष्ट होते, अडथळे दूर होतात आणि आपल्या कामामध्ये आपोआप यशाचे मार्ग उघडायला सुरुवात होते. आता आपण बोलूया मौनी अमावस्येला काय करावे. तर मैत्रिणींनो, या दिवशी मौन धारण करणे फार पुण्यदायी मानले जाते.
किमान काही वेळ तरी अनावश्यक बोलणे टाळले पाहिजे. वाईट बोलणे या दिवशी टाळले पाहिजे आणि आपण मन शांत ठेवले पाहिजे. या दिवशी पितरांचे स्मरण करा. म्हणजेच आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपण उठल्या उठल्या हळदीचे पाणी शिंपडले पाहिजे. ते आपल्या मुख्य दरवाजाच्या कडेलाच पितरांचा वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी दुपारी तुम्ही दही भात करून भात हा आळणी करावा आणि दही वाटीमध्ये आळणी भात घेऊन त्यामध्ये 1 चमचा एवढे दही मिसळावे आणि ते आपल्या दरवाजावरून उतरून आपल्याला ते टेरेसवरती किंवा गार्डनमध्ये ते पक्ष्यांना खायला ठेवावे. म्हणजेच आपल्याला दहीभात हा पितराच्या नावाने आपण पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा कावळ्याला सुद्धा खायला घालू शकता. यामुळे आपल्याला पितृदोष असेल तर तो समाप्त होतो. मौनी अमावस्येच्या दिवशी पितृदोषाचा हा दहीभाताचा उपयोग हा तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या जीवनातील अडथळे कमी होतील. आणि घरामध्ये गंगाजल किंवा तुळशीचे पाणी फिरवले तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. या दिवशी गरीब, गरजू, भुकेल्या व्यक्तीला अन्नदान करा, पाणी द्या किंवा वस्त्रदान करा. दानामुळे लक्ष्मी कृपा होते आणि पितृदोष हा कमी होत असतो. मित्रांनो, या दिवशी काळी उडीद डाळ, तीळ, तांदूळ किंवा गूळ दान केल्यास घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. आता आपण बोलूया सर्व कामात यश मिळवण्यासाठी मौनी अमावस्येचे गुप्त उपाय. तर या दिवशी संध्याकाळी एक दिवा घ्या आणि त्यात तिळाचे किंवा मोहरीचे तेल घाला. हा दिवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावताना मनात म्हणा, माझ्या घरातून दारिद्र्य जावो आणि समृद्धी येवो. हा दिवा पूर्ण जळू द्या. यानंतर ओम गण गणपतये नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. यामुळे अडथळे नष्ट होतात आणि कामात यश मिळायला सुरुवात होते. मैत्रिणींनो, मौनी अमावस्या हा दिवस फक्त उपायांचा नाही तर स्वतःला बदलवण्याचा दिवस आहे. या दिवशी जर तुम्ही वाईट सवयी सोडण्याचा संकल्प केला, वाईट विचार सोडले आणि चांगले कर्म सुरू केले तर आयुष्य नक्कीच बदलते. लक्षात ठेवा, या दिवशी केलेले कर्म अनेक पटीने फळ देते. म्हणूनच चांगले बोला, चांगले करा, दान करा, श्रद्धा ठेवा आणि ईश्वरावर विश्वास नक्की ठेवा. शेवटी एवढेच सांगेन मैत्रिणींनो, जर तुमच्या आयुष्यात वारंवार अपयश येत असेल, अडचणी सुटत नसतील, कामात अडथळे येत असतील तर मौनी अमावस्येचा हा दिवस आयुष्य बदलवण्याची संधी आहे. हा गमवू नका. या दिवशी हे सांगितलेले सर्व उपाय तुम्ही करून बघा आणि तुमचे बदललेले आयुष्य नक्की पहा. महादेवाची कृपा तुमच्यावर राहावं, विष्णूंचा आशीर्वाद सदा तुमच्यावर राहावं आणि गणपती बाप्पांची कृपाही तुमच्यावर राहावं व तुमच्या सर्व कामात यश देवो.